हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, सकाळचा ब्रेकफास्ट बनवण्यापासून इथं छान अशी तयारी चाललेली आहे. मस्त असा मिक्स पराठा जो की झटपट होतो आणि लहान मुलांना तर खूप हेल्दी. तर तीन पिठं आपण कोणतेही समप्रमाणात घेऊ शकतो. तर अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ. आवडल्यास बाजरीचं पीठसुद्धा ॲड करू शकता. खूप मस्त होता हा पराठा, झटकीपटसुद्धा आहे, क्रिस्पी खायलासुद्धा खाप खूप छान लागतो. ज्यावेळेस तुम्ही बनवताल त्यावेळेस तुम्ही नक्कीच म्हणताल की खरंच ताई खूप छान लागला. तर आता मुलांना बनवतोय आम्ही ब्रेकफास्टसाठी. बाकीच्यांचा ब्रेकफास्ट झाला आहे, पण ध्रुवला नो नाही आवडत म्हणला, म्हणून मग त्याच्यासाठी आर्यन आणि रुद्रासाठी तिघांसाठीच बनवतोय. तर थोडासा लसूण, एक फक्त मिरची टाकली आणि जिरे हे मिक्सरमधनं वाटून घेतलं, थोडीशी हळद, मीठ आणि आता हे बॅटर मी पाणी घालून थोडं थोडं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर जसं लागेल तसं मी ॲड करते. सकाळच्या घाईच्या कामाला ना कधी कधी नाश्ता नाश्त्याला काय करावं हे जर म्हणजे डोकं जर चाललं नाही किंवा मग काहीतरी वेगळं खायचं असेल ना, तर हे खूप छान ऑप्शन आहे. थोडीशी याच्याबरोबर चटणी जरी केली ना लाल मिरचीची तरीसुद्धा छान लागते किंवा टोमॅटोची. याच्यामध्ये थोडीशी नंतर वरनं कोथिंबीर टाकली. बघा अशा पद्धतीचं बॅटर मी करून घेतले. डोशापेक्षा थोडंसं घट्ट, जास्त नाही. आणि इथं पहा तुम्ही, मस्त असा हा इतका कुरकुरीत लागतो खायला, कारण याच्यामध्ये आपण बेसन पीठ आणि ज्वारीचं पीठाने ना कुरकुरीतपणा येतो याच्यामध्ये. ते एकदा ट्राय करून पाहू शकता तुम्ही, आवडल्यास तुम्ही नक्कीच परत पुन्हा पुन्हा घरातले मागणार आहेत. आणि मुलांना कधीतरी चटपटीत खायचं म्हणलं टिफिनसाठी सुद्धा आपण देऊ शकतो मुलांना. पण काय आहे की गरम गरम जी खाण्याची मजा आहे ना ह्या पराठ्याची, ती थंड झाल्यावरती नाही, कारण गर गरम गरम त्याच्यामधला जो कुरकुरीतपणा असतो ना तोच मला तर फार आवडतो, त्याच्यामुळेच मुलं खातात. तर काल जसं की सांगितलं होतं आपण नवीन चॅनल ओपन केलेला आहे. बऱ्याच ताईंनी तिथं सबस्क्राईब पण केलेलं आहे जाऊन. तर सगळ्यांचे मी अगदी मनपूर्वक आभार मानते. एकही व्हिडिओ न टाकता बऱ्याच ताईंनी तिथं जाऊन फक्त लिंकवर हे करून सुद्धा खूप सारे सबस्क्रायबर तिथं आपले झालेत. अगदी एक दिवस पण म्हणता येणार नाही, एक आठ नऊ घंट्यामध्येच. तर लिंक आज सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि कमेंट बॉक्स पण मध्ये सुद्धा दिलेली आहे. तर बऱ्याच ताई म्हणल्या की ताई त्याच्यावरती व्हिडिओच नाही आहे किंवा त्याच्यावरती व्हिडिओच नाही आला. तर ताईंनो व्हिडिओ अजून आलेला नाही आहे, त्याच्यावरती व्हिडिओ पण येतील आणि आपण लाईव्ह पण येणार आहोत. तर लाईव्ह कशासाठी, आपला जो नवीन बिझनेस आपण स्टार्ट केलेला आहे, आपल्या स्टुडिओचं काम चालू आहे. चॅनलचं नाव आहे सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ. तर ज्यांना न्यू पॅटर्नमध्ये साड्या पाहण्यास म्हणजे ज्या ताई इंटरेस्टेड आहेत त्या तिथं जाऊन सबस्क्राईब करू शकतात.
वेगळ्या वेगळ्या टाईपची ज्वेलरी आपण तिथं आणलेली आहे. दुबई गोल्डसुद्धा आणलेला आहे आपण. पण थोडंसं आता आमचं स्टाफचं काम चालू आहे. ज्यावेळेस काम होईल त्यावेळेस तुम्हाला आधी पोस्ट टाकली जाईल की ह्या ह्या वाजता त्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. तर ज्या ताईंना इंटरेस्ट आहे तिथे येऊन तुम्ही लाईव्ह पाहू शकता. तुम्हाला आवडल्यास तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता बिंदास एकदम डोळे झाकून. येत्या दोन ते तीन दिवसाच्या आतमध्ये त्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ येईल, व्हिडिओसुद्धा येईल आणि लाईव्हसुद्धा पाहायला मिळेल. तर चला मग आज या सगळ्या ह्या कुंड्या काढल्या होत्या मेंटेनन्ससाठी. तर बऱ्याच ताई म्हणल्या की ताई आमचे इंडोर प्लांट्स जळतात. तर ते का जळतात, त्याच्या मग मागचं कारण काय आहे? एक तर पाण्याचं प्रमाण. आपण इंडोर प्लांट्सला माती सुकल्याशिवाय पाणी म्हणजे रोज रोज पाणी, दिवसाड पाणी, खूप सारं पाणी असं देऊन जमत नाही. त्याच्या आतमधल्या मातीचा असं जोपर्यंत हातात घेतल्याच्या नंतर थोडासा असं हार्ड किंवा गट्टूळ होत नाही ना तोपर्यंत त्याला पाणी द्यायचं नाही. मग आता उन्हाळ्यात तर द्यावंच लागणार रोज, पण सीझन बघून. तर मग ही सगळी आपण काळजी जर घेतली ना तर इंडोर प्लांट्स जळत नाही. आणि मेन म्हणजे दुसरी एक गोष्ट की इंडोर प्लांट्सचं काय असतं की आपल्याला इंडोर प्लांट्सच नाही कुठलेही प्लांट्स असो ते न जळण्यासाठी त्याची आपल्याला निदान तीन चार महिन्यातनं एकदा तरी माती भुसभुशीत करावं लागती. जी आतली सॉईल असते ती भुसभुशीत करून दुसरी माती जरी आपल्याला भरायची वेळ आली तरी सुद्धा ती सुद्धा आपल्याला भरावी लागती. तर मातीतलं जे काय असतं पोषक तत्व घटक ना ते कमी होतात दिवसेंदिवस आणि त्याच्यामुळे झाडांची ग्रोथ कमी होते आपल्या. त्याच्यामुळे ते खूप करणं गरजेचं असतं आपल्याला. निदान नाही जास्त कमीत कमी जमलं तर सहा महिन्यातनं एकदा तरी कुठल्याही झाडातली माती आपल्याला चेंज करावी लागते. त्यात पोयटा वगैरे असं सगळं काही थोडेसे खतं वगैरे टाकून, नाही खतं मिळाले तर माती जरी चेंज केली ना तरी पण व्यवस्थित झाडं ग्रो होतात. तर चला म्हटलं आज सगळाच मेंटेनन्स काढला होता तिघे कोण तिघींनी. म्हटलं एक दिवस घर आवरलं की निदान दोन महिने काही बघावं लागणार नाही. तर फर्निचर क्लीन करण्यासाठी एक छान असं मस्त सिक्रेट लिक्विड नॉर्मल पाणी घेतले, त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण जे घरामध्ये रिफाईंड ऑइल यूज करतो ते टाकले. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक चमचा विनेगर टाकले. तर आता तेल का टाकलं पुढं मी सांगते. आणि एक सिक्रेट हे म्हणजे इथे मी सेंट टाकते. तर आता एअर प्युरिफायरचा जो सेंट आहे घरामध्ये आमचा तो मी टाकते तीन चार ड्रॉप. तुम्ही देवाचा अत्तर टाकले तरी चालेल, घरातल्या एखाद्या परफ्यूमच्या तीन चार ड्रॉप टाकले तरी चालेल. तर आता हे सॉल्युशन मी बनवते म्हणजे जिथं पॉलिश आहे तिथं नाही लावणार, जिथं पॉलिश नाही आहे ते फर्निचर मी याने क्लीन करून घेणार आहे. ते एक छान असं मस्त घर स्वच्छ झाल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये सुगंध तर दरवळणारच आहे निदान चार पाच दिवस तरी. आणि तेल टाकण्याचं कारण की फर्निचरला छान अशी शाईन आणि चमक येईल. आता तेल एकदम जास्त पण टाकायचं नाही, नाही तर मग सगळं तेलकट होईल. एकदम अर्ध्या चमचापेक्षा सुद्धा मी कमी तेल टाकले, एक चार पाच थेंबच तेल तेलाचा वापर मी इथं केलेला आहे. या स्प्रे बॉटल एखाद दोन आम्ही घरामध्ये ठेवलेलं आहे, दोन एक किचनवरती, आणि कधीतरी हे असं काही क्लीन करायचं असलं तर त्यावेळेस तरी त्या छान असं सोल्युशन रेडी आहे फर्निचर क्लीन करण्यासाठी. तर आता म्हटलं दिवाळीच्या अगोदर सगळं घर क्लीन केलं होतं, पण तरीसुद्धा परत किती खराब झालंय. तर म्हटलं आज एकदा घर क्लीन केलं ना की दोन महिने मग रिलॅक्स राहू, काही कुठं काही करता येणार नाही. आणि त्यातल्या त्यात काय आहे की मला धुळीची ॲलर्जी असल्यामुळं मला हे सगळं काम अजिबात करायला जमत नाही. म्हणजे जरी केलं तोंड बांधून किंवा एका ताईंनी सांगितलं ओला कपडा बांधायचा, नाकावरती. तर आता फक्त नाकावरतीच नाही, डोळ्यांवरती जास्त इफेक्ट होतो धुळीचा. त्याच्यामुळे मग आपण कपडा फक्त नाकावरतीच बांधू शकतो, तोंडावरतीच बांधू शकतो, पण डोळ्यांवरती नाही बांधू शकत. कितीही चष्मा लावून काम केलं ना तरी पण ते धुळीचे कण जातातच आणि मग त्यांनी भयानक त्रास होतो. आता सध्या बऱ्याच त्यांनी मला उपाय सांगितले होते, ताई ही मेडिसिन खा, ती खा, पण मी कंटाळून आता होमिओपॅथिक स्टार्ट केलेलं आहे. त्यांनी मला बराचसा आराम पडलाय, पण धुळीच्या कॉन्टॅक्टमध्ये जर मी आले तर मला पुन्हा ते सुरूच होतं. त्याच्यामुळे मी लांबच राहते. म्हटलं मी स्वयंपाकाचं पाहते आणि वरचं काय असेल ते आवरते, तुम्ही दोघी जणी बाकीचं हे पटपट आवरून घ्या. स्टोर रूमसुद्धा दिवाळीच्या अगोदरच व्यवस्थित असं क्लीन केलं होतं. आणि घरात पसारा होतोच, आपण किती आवरलं ना तर एक आठ पंधरा दिवसात सवून सारखं होतं. कारण सगळेच काय करतात, आपल्याला सवय असते सगळ्या लेडीजला की जी वस्तू आपण घेतली ना ती परत तिथंच ठेवतो, कारण ते आपल्याला माहीत असतं की आपल्यालाच ते आवरायचं आहे, पण घरातले बाकी मेंबर नाही. एखादी वस्तू घेतली त्यातलं काही काढलं तर ते तिथंच पडू देतात आणि त्याच कारणामुळे पसारा होतो. त्याच्यामुळे घरामध्ये सगळ्यांना डिसिप्लिन लावणं खूप गरजेचं असतं. एखादी वस्तू काढली ना की ती तिथंच पुन्हा ठेवायची. पण आता मुलं कुठपर्यंत डिसिप्लिन पाळणार आहे, मोठ्या मुलांना कळतं पण छोट्यांना नाही कळत ना. आणि वयस्कर माणसांना पण आपण म्हणू शकत नाही की हे तिथंच ठेवा, हे इथंच घ्या. त्याच्यामुळे पसारा हा घर ते घर असतं, घरामध्ये पसारा होणारच. तर मग आता स्वाती आणि रोशनी म्हणले आम्ही दोघी जणी सगळं आवडतो, आता हे आवरतो. आता ह्या सोफ्याच्या एरियामध्ये मी बसले ना तरी पण म्हणजे थोडा जरी कळायचं मला की ह्या याच्यामध्ये धूळ आहे, कारण लगेच थोडासा त्रास सुरू व्हायचा डोळ्याला नाकाला. तर मग खिडक्या वगैरे हे क्लीन करणं खूप गरजेचं होतं, कारण या खिडक्यांमध्ये ना फार धूळ होती. खिडक्या उघड्या ठेवल्या, एखादी वावळट आली, खिडक्या उघडी ठेवायची आम्हाला सवय आहे थोडीशी थंड हवा येण्यासाठी, त्याच्यामुळे हे जास्तच खराब होतं. सो शक्यतो हॉलची खिडकी आम्ही म्हणजे रेग्युलर उघडत नाही, बसलेलं असलं तरच उघडतं. बाकी वरच्या वगैरे खिडक्या आमच्या कंटिन्यू ओपन असतात थंड हवा येण्यासाठी. सोफा ना पहा ना किती खराब झालाय. सा आत्ता म्हणजे एक म्हणजे इथं राहायला आल्यापासून याच्या अगोदर एकदा क्लीन केला होता आम्ही, आणि त्याच्यानंतर पहा लगेच म्हणजे असं वाटतं किती वर्ष झाला साफ नाही केला. पण आता नवीन घरामध्ये आलेले दिवस तरी किती झाले तर, पण घरात होतातच वस्तू खराब, धूळ येतेच. त्यानंतर हे सगळे शोपीस याच्यावरती सुद्धा खूप धूळ झाली होती. दिवाळीच्या अगोदर सगळं साफ करून सुद्धा परत पुन्हा पहा एक दीड महिनाच झालाय, सगळी धूळ परत म्हणजे सगळं सवून सारखंच झालेलं आहे.
तर चला आता सगळं कामावरून झाले आणि घर बघा कसं चकचक दिसायला लागलंय एकदम. आणि चकचक पण आणि काय म्हणतात ना मोकळं मोकळं पण, कारण यावेळी इथं जेवढ्या शोपीसच्या वस्तू होत्या इथं आणि ह्या साईडला तर ते तेवढ्या सगळ्या बाहेर सफाई करून बाहेरच ठेवल्यात. त्याला म्हणलं राहू द्या आज दिवसभर थोडंसं उन्हामध्ये त्याला, कारण ते एक दोन ज्या शोपीसच्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये कुंभारणीने घर केलं करायला लागल्या होत्या म्हणजे, तर त्याच्यामुळे असं अधूनमधून आता दिवाळीला दिवाळीच्या आधीच नेटकं थोडीशी सफाई केली होती बघा. तर मग तेवढ्या त्याच्यामध्ये लगेच पंधरा वीस दिवस झाले रे झाले का लगेच इतकी धूळ होती घरामध्ये ना, त्याच्यामुळे आवरावंच लागतं. आणि जास्त मग जास्त घाण झालं ना म्हणजे ते होऊ न दिलं नाही पाहिजे, कारण धूळ आणि जाळ्या जाळ्या जळमट हे एक प्रकारची दलिंद्री असती घरामध्ये, त्याच्यामुळं ती ठेवायचीच नाही. काय आम्ही ठेवीतच नाही. मेन म्हणजे असं पंधरा वीस दिवस झालं का वरवरची सफाई काढतच असतो. त्यातली त्यात आज रोशनी होती मदतीला, ताईनी वरचं आवरलं, आम्ही दोघींनी खालचं आवरलं. तर पटपट आता ती रोशनी बाहेर भांडे घासू राहिली. तर असं आवरलं ना की जरा फ्रेश वाटतं. आणि नंतर परत एक आठ दिवस झाले की संसारखं होतं डायरेक्ट, कारण पोरं पण आहे ना शाळेतून आले का लगेच इकडं फेक तिकडं फेक पसारा. आत्ताच आले नाही कुठं तर लगेच इकडं बघा बॅग बिग सगळं फेकून दिले, जिकडं जिकडं तिकडं लगेच सुरू होते. आणि मेन म्हणजे ना आमच्या इथं काय होतं, जास्त मस्त डोंगराच्या साईडला घर आहे. आता रस्त्याच्या कडाला ज्यांची घरं असते त्यांचं म्हणजे म्हणायला होतं की बा रस्त्याच्या कडाला घर आहे त्याच्यामुळे धूळ जास्त येते घरामध्ये असे वगैरे. तर आम्हीच तिकडं जुन्या घरी राहत होतो, रस्त्याला रस्त्याच्या कडेला घर होतं, तर त्याच्यामुळे आम्हीच म्हणायचो की बा इथं खूप धूळ होती जास्त, भांड्यांवर प बसती, सगळ्याच गोष्टीवर बसती. आता आम्ही म्हणायचो रस्त्याच्या कडेला घर आहे त्याच्यामुळेच हे होतं असं सगळं. आणि आता इकडं राहायला आलो तर आता इथं कट कसला रस्ता कसलं काय, पण वाळवटी इतक्या वाळवटी या म्हणजे मोकळी हवा आहे ना, डोंगराच्या साईडला आहे त्याच्यामुळे मोकळी हवा आहे, दिवसभर अशी बुंग वाजती अशी हवा आहे एकदम. तर एवढी हवा आहे, मग त्या हवेने किती नाही म्हणलं तरी धूळ बसतीच. आणि पंधरा वीस दिवसामधून असं साफसफाई करावाच लागती, कारण कसं आहे का आम्हाला खिडक्या उघड्या ठेवल्याशिवाय करमत नाही. सकाळी म्हणजे दिवसभर आमच्या सगळ्या खालच्या वरच्या सगळ्या रूमच्या खिडक्या उघड्या असतात, फक्त नेट लावलेली असती की बाहेरची शुद्ध हवा सगळी आतमध्ये यावा म्हणून आम्ही खिडक्या म्हणजे ओपन ठेवत असतो. तर यांचं तर कायम सुट्टीवर आले की पहिले म्हणजे खिडक्या उघड्या करा, खिडक्या उघड्या करा, व्हेंटिलेशन झालं पाहिजे घरामध्ये, खिडक्या उघड्या करा. आणि ते बंद बंद राहिलं ना की ते आवडतच नाही आम्हाला कोणाला, ताईला नाही आवडत, मला नाही. आणि यांचं तर कायमच ब म्हणतच असते ते की खिडक्या उघड्या ठेवीचा. संध्याकाळी झोपायच्या टायमाला लावून घेतो, लॉक करतो आणि मग सकाळी उठल्या उठल्याबरोबर सगळ्या घराच्या खिडक्या पहिले ओपन करून देत असते मी. कारण मला असं वाटतं कधी बाहेरची शुद्ध हवा थंडगार घरामध्ये येईन आणि कधी वातावरण फ्रेश होईन असं होतं. त्याच्यामुळं मग आता हवा फ्रेश घ्यायची म्हणल्यावर धूळ पण घ्यावाच लागेल, त्याच्यामुळे मग हे करावंच लागतं. पण काय नाही, आता पहिले दोघी जणी करत होतो, जास्त थकत होतो. आता रोशनी आमच्या मदतीला आलेली, त्याच्यामुळं थोडी बरंचसं आम्हाला म्हणजे सपोर्ट होतोय तिचा. तर आता सगळं स्वच्छ झालंय मस्तपैकी. आणि सकाळपासून आता आम्ही दोघी पण टेन्शनमध्ये होतो, काय तर व्हिडिओ म्हणजे टायमावर पोहोचना, कारण मोबाईलची पिन खराब झाली चार्जरची. तर मग ज्या मोबाईलमधून व्हिडिओ सोडायचा होता, ज्या मोबाईलमध्ये एडिट केला होता त्याच मोबाईलमध्ये पिन खराब झाल्यामुळं मोबाईलच चार्जिंग व्हायना. आणि मग काय केलं, दुसऱ्या मोबाईलवरून काय वाटी स्टुडिओ आमचे तीन चार मोबाईलमध्ये, दुसऱ्या मोबाईलवरून मग आम्ही पोस्ट टाकली की व्हिडिओ उशिरा येईल, पण एक्झॅक्ट सांगू शकलो नाही की उशिरा नेमकं किती वाजता येईल. तर बऱ्याच ताईंनी वाट बघितली की ताई व्हिडिओ कधी येईन कधी येईन, त्याबद्दल माफी असावी सगळ्यांची, कारण तुम्ही एवढ्या आतुरतेने वाट बघता, जेवायचं थांबता, कुणाला करमत नाही कुणाचं काय. तसंच आमचं सुद्धा होतं बरं का, तुम्हाला जवळ आमचा व्हिडिओ बघत नाही तवर करमत नाही ना, तसंच आम्हाला जोपर्यंत व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत म्हणजे सोडत नाही, पब्लिक करीत नाही व्हिडिओ, तोपर्यंत आम्हाला सुद्धा करमत नाही बघा. तर कामावर तामावर तर आज आंघोळीला पण उशीर झालाय मला, कारण म्हणलं धूळ बसली नाही एकदा की मग डबल आंघोळ आंघोळ करावं लागती. सकाळी एकदा कामाला लागलं की मग कामच करीत राहिलं राहिलं, सगळं आवरल्याच्या नंतर आंघोळ केली पा. आणि मग सगळं आवरलं, व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आणि मग जेवण केलं. कारण ते घासच गिळत नाही, असं होतं कधी होईन कधी होईन कधी होईन. कारण ते हंड्रेड पर्सेंट अपलोड होतो, हंड्रेड पर्सेंट अपलोड होतो, त्याच्यानंतर मग परत हंड्रेड पर्सेंट तो प्रोसेसिंग होतो आणि मग परत चेकिंग होतो, असं तीन वेळेस होतं. तर मग ती प्रोसेसिंग होऊसपर्यंत पण टाईम लागतो, चेकिंग होऊसपर्यंत टाईम लागतो, तोपर्यंत असं होतं कधी होईन कधी होईन कधी होईन. तरी पण जिओ फायबर आणल्यापासून बराच म्हणजे आम्हाला चांगलं हे होतं. जिथं आम्हाला दोन ते अडीच तास लागायचे बसून राहावं लागायचं, तिथं आता एक अर्धा तासामध्ये आमचं काम होतंय आणि ते पण बसल्या बसल्या होतंय. ते लय मोठा फायदा झाला. एका ताईंनी विचारलं होतं की जिओ फायबरचा तुम्ही म्हणजे हे सांगा की म्हणजे फायदा आहे की नाही, कसं आहे त्याचं बेनिफिट, तर खूप छान आहे. म्हणजे म्हणजे आम्ही तर खूप खुश आहे त्या त्याच्यापासून, कारण आम्हाला जेवढा पहिले जेवढा त्रास होत होता अपलोडिंगचा आणि नेटवर्कचा, तेवढा हे जिओ फायबर आल्यापासून आमचे सगळे टी व्ही मोबाईल फुल नेटवर्कमध्ये चालतात, फुल नेटवर्क आहे आणि पटपट ते पण नॉनस्टॉप. तर चला, ताईचा आवरला असन वरचं, ती वर गेलेली आहे. तर हे पहा आता सकाळपासून म्हणजे दुपारपर्यंत आम्हाला हेच काम गेलं सगळं, किचनचं पण सगळं चिमणी वगैरे सगळी साफ केली बघा, खिडकी वगैरे सगळं. तर किती नाही म्हणलं तरी ना खिडकीमध्ये वगैरे धूळ बसतीच आणि सगळं घरातलं बाहेरचं वरचं सगळं म्हणजे साफसफाई झालेली आहे. तर आता वरती आले, ताई काय करते काय माहिती. हा, आणि वरती आल्याच्या नंतर मला एक आठवण झाली की ताईंनी एका ताईंनी विचारलं होतं, दोन तीन वेळेस विचारलं की नागिनीच्या पानाचा वेल जो लावला होता म्हणजे खाऊच्या पानाचा, तर तो कसा आलाय दाखवा. तर ते चांगला फुटला आणि काय झालं काय माहिती त्याला, ते परत जळून गेला. कारण ते जे ज्या लावलं होतं आणि पान असं चांगलं मोठं होतं, तर ते पान मी वरती ठेवलं होतं, तर ते लावल्याच्या नंतर चांगला म्हणजे हिरवंगार पान झालं. म्हणलं आता फुटला तो, पण तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं मी एकदा ते फुटल्याला, पण आता गेला, जळूनच गेला तो. आतापर्यंत दोनदा झाले खाऊच्या पानाचा वेल म्हणजे आपला नागिनीच्या पानाचा वेल लावला, पण दोन्ही वेल जळून गेला. आता काय करणार, जाऊ द्या, परत एकदा लावीन, ट्राय करीन, पण मग खाली करीन मी, खाली जमिनीत लावायचा प्रयत्न करीन. अरे पहा दुपारची वेळ, थंडीचे दिवस आणि त्यातली त्यात डोंगर बघा, चारा बिरा डोंगरावरचा सगळा वाळून गेलेला आहे. रोशनी खाली भांडे घासू राहिली आणि सकाळ सकाळी इकडे मका पेरलेली शेतामध्ये, त्याला पाणी पण दिलेलं आहे. आता काय होईल थंडीचं, हे मोकळ्या हवेच्या ठिकाणी ना पाणी दिलं ना वावरांना शेतांना की अजूकच थंडी वाजायला लागते. आणि इकडं बघा दिवसाची लाईट आहे आज, त्याच्यामुळे शेताला पाणी द्यायचं काम चाललेलं आहे बघा. खळखळ आवाज पण येत असेल तुम्हाला. हे पहा सगळं हिरवगार शेतच शेत. तर आता पावणे सहा वाजलेत संध्याकाळचे. आता दुपारच्या नंतर बराच वेळ मी म्हणलं ताई काय करू राहिली, तर नवीन स्टॉक जो आला होता आपला ज्वेलरीचा, तर अनलिमिटेड भरपूर एकशे एक व्हरायटी आणि भरपूर असा स्टॉक आलेला आहे आपल्याकडं. तर त्याचंच काम करत होतो आम्ही, कारण स्टार्टिंगला कसं आहे की सगळं प्रत्येक गोष्टीचं सगळे वेगवेगळे पॅटर्न काढायचे, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये, त्यानंतर ते स्टाफला सगळ्या माहीत करून द्यावं लागतात आणि मग पुढचं होतं. तर मग आतापर्यंत काहीच नाही.
म्हणजे व्हिडिओच नाही घेतला आतापर्यंत.
आणि सगळ्यात कालचा आपला व्हिडिओ पण लेट आला. तर तो का आला की ज्या मोबाईल मध्ये आम्ही व्हिडिओ हा
हा हा मी जसं मागाशी सांगितलं ते ते तो प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे आम्ही पण दुपारपर्यंत म्हणजे याच्यामध्येच होतो टेन्शनमध्येच की बा व्हिडिओ जायना व्हिडिओ जायना तोपर्यंत काही करमाना. आणि आमची आज रोशनी मॅडम पण टेन्शनमध्ये आहे. तर खूप इम्पॉर्टंट असा मॅटर आहे तुमच्यासोबत म्हणजे शेअर करू वाटला हा की जेणेकरून अशा मॅटरमध्ये कुणी फसू नये. तर ते कसा सांग
तर काय आहे ना की इंस्टाग्रामवरनं त्यांनी एक कॅमेरा मागवला होता अडीच हजार रुपयाचा तिच्या मिस्टरांनी. आता ऑनलाईन बिझनेसवर आजकाल सगळेच भरोसा ठेवते, आता आपण पण करतोय भरोसा आणि तुम्ही पण आमच्याकडनं मागवताय. तर तर मग आता काय मॅटर झाला, कसं झालं, कसं फसले का, काय मागवलं होतं रोशनी तुम्ही कशावरनं?
ते इंस्टाग्रामवर बघून नाही का कॅमेरा मागितला होता ह्या हां माझ्या मिस्टरांनी.
हा मिस्टरांनी ना.
तर घरी येऊन म्हणजे तासमध्ये आलं होतं ते ते पार्सल घ्यायला गेले आणि घरी येऊन खोललं का मला म्हणले की तू व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ असं म्हणले आणि तू नाही का माझं असं व्हिडिओ बनव मी खोलताना. तर त्यांनी खोललं का तर डायरेक्ट पाचवाली नाही का पाण्याची बॉटल ती ती अडीच हजार रुपयामध्ये फक्त तीच दिली आम्हाला. मग ताईंनी त्यांना सांगितलं मी की असं असं झालंय बरं, रिटर्नला टाकतो असं म्हणले. मग.
आता काय आहे की रिटर्नला आम्ही टाकतोय पण ते एक्सेप्ट होत नाही. तर मग ती आली मला म्हणली की ताई असं असं आम्ही मागवलं होतं आणि त्यात पाण्याची बॉटल टाकली. तर आता ऑनलाईन बिझनेसचा ऑप्शन असतं, आपल्याला नाही आवडलं की चुकून दुसरे पण पार्सल येतात काही दुसऱ्याच्या आपल्याकडं चुकीने. तर मग मी म्हटलं रिटर्नला टाकते, तर रिटर्नला ऑर्डर टाकते, तर रिटर्नला पण ते त्याच्यामध्ये एक्सेप्ट नाही करत आहे. आणि दुसरी गोष्ट त्याच्यावरती त्यांनी कॉल केले दोन तीन वेळा भाऊंनी, तर ते ब्लॉक करतायत, म्हणजे उचलतायत, वेगवेगळ्या नंबरवरनं कॉल केला की ते उचलतायत आणि ह्यांचा आवाज ऐकला की ब्लॉक करतायत. तर तर पहा इंस्टाग्रामवरती असं पण म्हणजे फ्रॉड पण चालतंय की लोकांचं किती केलं तर कष्टाचेच पैसे असतात आणि असं केलं नाही म्हणजे आता ती टेन्शन मध्ये चालली बिचारी, पण आता बघू काय होतंय ते है ना.
म्हणजे एक साधारण माणसाला म्हणजे दोन आणि अडीच हजार भरपूर झाले.
त्यांना ईमेल पण केलता, हा ईमेल पण केलता आम्ही आयडी वर, पण ते काहीच रिप्लाय नाही करत आहेत ते. म्हणजे थोडक्यात मग आता हे म्हणले मी आल्यानंतर बघतो, मग आता ते आल्यानंतर पाहतील काय आहे ते काय नाही.
म्हणजे काय आहे की कॅश ऑन डिलिव्हरी होती असंही नाही की, पण काय होतं की कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये आपल्याला लगेच पार्सल खोलून बघता येत नाही, घरी आल्याच्या नंतरच कर म्हणजे बघता येतं. पण तिथं गेल्याच्या नंतर पैसे दिले आणि घरी आणल्याच्या नंतर बघा असा प्रकार झाला. तर हे ही गोष्ट शेअर करायचं एवढंच आमचं कारण की जेणेकरून कुणी फसू नये आणि सगळ्यांनी सावधान राहावं, व्यवस्थित रेटिंग वगैरे बघून.
आणि आमच्या राजूला पण कॉल आलता काहीतरी फ्रॉडगिरीचा की तुमचं आधार कार्ड द्या, पॅन कार्डचं हे द्या, की तुमच्या ह्या नंबरवर ना बरेचसे फ्रॉड कॉल जाऊ राहिले, लोकांना हॅक करण्याचे मेसेज जाऊ, म्हणजे लोकांना किडनॅप करण्याचे मेसेज जाऊ राहिले ह्या नंबरवरनं. आता फौजी माणूस किती गेला तर सगळ्या दुनियात फिरलेले ते काय यांच्या चक्रामध्ये फसते. पण आपण लगेच काय होतं, घाबरल्या घाबरल्या अरे मग मी तुम्हाला वाचवन किंवा मी तुमच्या ह्याच्यात मदत करू शकतो, असं झालं तसं झालं तर मी सॉर्ट आउट करतो एवढ्या एवढ्या पैशामध्ये. आपण लगेच घाबरून लगेच, आजकाल तर सगळ्यांनाच कळतंय, सगळेच हुशार झालेले आहेत ऑनलाईन म्हणजे सोशल मीडियाच्या थ्रू. पण तरी पण अशा गोष्टींपासून म्हणजे असे फ्रॉडगिरीचे आपल्याला पण एकदा कॉल आलता ना तुम्हाला एवढी लॉटरी लागली आणि तुमचं अकाउंटचं हे सांगा म्हणून.
हम्म.
मी म्हणलं तुलाच राहू दे रे बाबा, ती लॉटरी वगैरे काही नको आम्हाला.
तेच तर मग तेच सांगायचं होतं. म्हणून अशा घटना काही घडत्यात जेणेकरून याच्यामध्ये यांच्या असल्यांच्या जाळ्यांमध्ये कुणी फसावं नाही.
हॅलो,
ध्रुव संग बोला आमच्या.
नाही नाही थांब.
आज ना फंकीलँडला जायचंय रातला.
फंकी लँडला जायचं?
हा.
कोण येणार तुला फंकी लँडला?
डॅडी.
डॅडी?
हा.
बर.
तर इथं पहा, हे मागवलं होतं त्यांनी इंस्टाग्रामवरनं, या पेजवरनं. तर आता ट्रस्टेड आहे नाही त्यांनी पाहिलं नाही, आपलं ऑर्डर केलं. तर हे पहा, त्यांना त्यांच्याकडे अनबॉक्सिंगचा सुद्धा व्हिडिओ आहे, कारण सगळेजण आजकाल ऑनलाईनवाले अनबॉक्सिंगचा व्हिडिओ टाकतात. आणि ओपन करताना म्हणजे किती फ्रॉडनेस हा, म्हणजे किती लोक कसं काय असं इतक्या थराला जाऊ शकतात काही कळत नाही. बिस्लरीची बॉटल त्यांनी पॅक करून दिली, हे पहा पाच रुपयावाली. तर आम्हाला हे कळत नाही की कसं काय असे असे लोक असू शकतात का अशा प्रवृत्तीचे सुद्धा, म्हणजे कसं काय एखाद्या गरिबाचं आपण असं करू शकतो. कारण एका नॉर्मल व्यक्तीसाठी ना अडीच दोन हजार ही अमाऊंट खूप आहे, खूप काम करावं लागतं त्यासाठी, खूप मेहनत घ्यावं लागते. आणि असं जर कोणी केलं, रिटर्नचा सुद्धा ते मेसेज कर एक्सेप्ट करत नाही आहे, तर कॉलसुद्धा ब्लॅकलिस्टला टाकतायत म्हणल्याच्या नंतर काय म्हणावं अशा लोकांना. हे कितपत त्यांना पचणार आहे आयुष्यभर, तर तेवढे पैसे त्यांना पुरणार नाही आहेत ना. पण ज्यांचं घेतलं त्यांचा तळतळाट किती लागतो ना, की असं दोन आणि अडीच हजार रुपयासाठी तुम्ही एवढा एखाद्या फॅमिलीचा तळतळाट घेताय म्हणल्याच्या नंतर हे कुठपत म्हणजे योग्य आहे, असं लोकांनी नाही करायला पाहिजे. आणि असं केल्याच्या नंतर कितपत ते किती पैसे कमवणार आहेत, एक ना एक दिवस पकडलं जाणारच आहे ना. आती तिथं माती कधीतरी होतीच, पण हे त्या लोकांना कळत नाहीये. सोशल मीडियाचा हे लोक म्हणजे गैरवापर करत आहे. जे लोक चांगला बिझनेस करतात ऑनलाईन त्यांना सुद्धा आता हे लोक कधी ऑनलाईन मागवतील का, हे इतके फसले दोन हजाराला, तो ऑनलाईन बिझनेसवरचा त्यांचा भरोसाच उडाला असेल ना, ऑनलाईन काही ते कधी आयुष्यात तरी मागवतील का. तर चला असो, आता जे झालं ते असं झालं. तर पहा इथं मी एक उडीसा स्टाईलची मस्त अशी खीर बनवणार आहे. तर हा वेगळाच तांदूळ तिथं उडीसामध्ये मिळायचा. पहा याला ते लोक बडादाना असं म्हणायचे, मोठ्या टाईपचा तांदूळ आहे, काय म्हणतात काय नाही मला माहीत नाही. मी तिकडनंच बरेचसे आणले होते, मैत्रिणीच्या शेतामध्ये झाले होते, तिथलं लोकल माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी होत्या त्यांच्या शेतामध्ये झाले होते. तिने मला बरेच दिले. ते एक दिवस ना तिने मला ही खीर म्हणजे मी कधी दुधाचे आयटम कधीच खात नाही, पण तिने जेव्हा यांना आणून बनवून बनवून दिली ती ना आणून, तेव्हा हे मला म्हणले अरे तू एकदा टेस्ट तर कर, इतकी छान आहे. नको नको म्हणून सुद्धा यांनी एक चमचा माझ्या तोंडात घातला. तर मला ती खीर इतकी आवडली इतकी आवडली ना, तर मी रेसिपी विचारली तर ते तांदूळ तिने मला आणून दिले ते पहा. तर थोड्याशा एका चमचामध्ये एक चमचा तुपामध्ये मी तांदूळ छान असे ब्राऊन भाजून घेतले, एक ग्लास पाणी टाकलं आणि शिट्टा व्हायला कुकरला ते तांदूळ साईडला लावून दिले, दोन शिट्ट्या होऊ दिल्या. म्हणजे कुणाला जर वेगळ्या टाईपची वेगळ्या पद्धतीची खीर जर बनवायची असेल ना, तर हा तांदूळ जर कुठे मिळाला ना तर तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा प्लीज एकदा, खूप छान लागते ही खीर. इकडे मी जवळजवळ दीड लिटर दूध आटवण्यासाठी ठेवलं होतं, म्हटलं थोडंसं दीड लिटरचं निदान अर्धा लिटर जरी आटलं ना, खीर बनवताना थोडंसं दूध आटवून जर केली ना तर ते खिरीची एक टेस्ट छानच लागते वेगळी, खवा टाकल्यागत. त्याच्यामध्ये थोडीशी विलायची पावडर लागन तितकी थोडीशी साखर टाकली आणि साईडला उकळायला ठेवून दिलेला आहे.
काजू बदाम सगळे जे पण आहेत ड्रायफ्रुट्स ते कडल्यामध्ये साईडला अगोदरच मी थोडेसे फ्राय करून ठेवलेत, कारण खिरीमध्ये थोडासा काजू बदाम क्रंची असले की ती खीर खायला सुद्धा छान लागते. सगळे काजू बदाम किशमिश याच्यामध्ये मी टाकून दिले. दूध आटल्याच्या नंतर दूध आटून घेतलं मस्तपैकी, दीड लिटरचं एक लिटरच दूध झालं. त्याच्यानंतर हे सगळं टाकलं. त्यानंतर इथं पहा मस्त असा आपला हा तांदूळ शिजलेला आहे. अगदी वेगळा वेगळा म्हणजे एक एक दाणा ह्याचा वेगळा वेगळा होतो आणि खाताना हे जे फील येतं ना ते एक वेगळाच लागतो हा तांदूळ. पास्ता तांदूळ म्हणतात की काय म्हणतात मला माहीत नाही याला, पण तिने मला आण म्हणजे त्यांच्या शेतामध्ये झालता, मी विचारलं तर तिने मला बराचसा एक डबा भरून आणून दिलता. तर तो तांदूळ बराच वेळा केला, कुणी पाहुणे वगैरे आल्याच्या नंतर ही खीर आम्ही बनवायचो. आणि आता थोडासा राहिलेला आहे, अजून दोन तीन वेळा होईल. तर ज्यावेळेस पण बनवते तिकडच्या आठवणी ताज्या होतात. कुठं पण आम्ही बाहेर बोटमध्ये वगैरे असं जेवण बनवून घेऊन जायचो ना, तर डेझर्ट म्हणून ही खीर आम्ही हमखास बनवून घेऊन जायचो कुणी ना कोणी, कारण ती छानच तितकी लागायची. मला आवडायचं म्हणून सगळ्या जणी म्हणजे कुणी ना कुणी ही खीर नेम नक्कीच बनवून आणत होतं माझ्यासाठी. फक्त याला ना दूध आटवण्याची थोडीशी काळजी घ्यावी लागते. आणि ज्यावेळेस हा तांदूळ शिजतो ना तो याच्यामध्ये आपण टाकला ना की एक खवा टाकल्याच्या नंतर अशी फील येते आपल्याला खाताना. खवा न टाकता पहा तुम्ही खीर किती छान झालेली आहे. गॅस मी बंद केला, छान अशी आटवली सुद्धा. आणि आता थंड झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. आता गरम खाण्यापेक्षा आहे ना ही थोडीशी थंडच मला आवडते, बाकीच्यांना गरम आवडते घरात, पण मला थंड आवडते. फ्रीजमध्ये ठेवून खायला मला फार छान लागते ही. त्यानंतर ना डॅन्ड्रफवरती बऱ्याच ताईंनी विचारलं होतं आणि हे आम्ही अगोदर करत पण असतो. आर्यनची थोडी ड्राय स्किन आहे त्याच्यामुळे त्याला डॅन्ड्रफ होतो. लिंबाचा पाला धुवून कालच वाळवला होता. तर डॅन्ड्रफसाठी ना छान रेमेडी आहे ही. आर्यनच्या डोक्यामध्ये होता. आता थंडी सुरू झाली ना की सगळ्यांच्याच थोडाफार ज्याची ड्राय स्किन आहे त्याच्या डोक्यामध्ये डॅन्ड्रफ दिसूनच येतो. तर चांगला हा उपाय आहे, साईड इफेक्ट्स काही नाही येत. लिंबाचा पाला धुवून थोडासा वाळवला, हे पहा अशा पद्धतीने मिक्सरमधनं हे करून घेतलं. याच्यामध्ये आता मी नारियल तेल कोकोनट ऑइल याच्यामध्ये मी टाकलेलं आहे आणि पुन्हा थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. दोन मिनिटाचं पण काम नाही हे. त्यानंतर ना लोखंडाच्या कढाईमध्ये ते तेल मी टाकून दिले. आता जास्त क्वांटिटीमध्ये बनवून ठेवून सुद्धा आपण यूज करू शकतो, पण आम्ही काय करतो जसं लागन तसंच बनवत असतो, कारण ताज्या ताज्या गोष्टीचा एक इफेक्ट वेगळाच असतो. आता ज्यांना वेळ नाही खूप साऱ्या क्वांटिटीमध्ये जरी तुम्ही बनवून ठेवलं तरी पण चालू शकतं. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, वरती ठेवलं तरी चालेल. डॅन्ड्रफ जातोय आणि पण आता कुठल्याही गोष्टी एकदा किंवा दोनदा लावल्याने त्याचा फरक पडत नाही. कमीत कमी तुम्हाला दोन तीन महिने तरी हे वापरावं लागेल. हप्त्यातनं दोनदा तीनदा म्हणावा, लावायचं, दोन तीन घंटे ठेवायचं आणि धुवून टाकायचं. आंघोळीच्या अगोदर दोन घंटे लावलं तरी चांगलं. यांनी सगळ्या डोक्याचा स्कॅल्प आपला क्लीन होतो. अँटीबॅक्टेरियाचा लिंबाचा पाला काम करतं. लिंबाच्या पाल्याचे खूप सारे फायदे आहेत, हे सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे मला सांगायची गरज नाही, पण सगळ्यांनाच माहिती आहे की लिंबाचा पाला कशा कशावर इफेक्टिव्ह आहे. पहा तेल आपलं छा छान असं झालंय मस्त, सगळं त्याचा अर्क त्याच्यामध्ये उतरलाय. आता कपड्याने मी गाळते, कपड्यांनी का गाळते, गाळणीने पण गाळू शकत होते, पण त्याचे छोटे छोटे जे कण असतात ना ते डोक्यामध्ये राहण्याची शक्यता असते. गाळणीने एकदा मी गाळणीने गाळलं होतं तर त्याच्यामध्ये छोटे छोटे कण आले होते आणि मग ते डोक्यामध्ये राहिले. जातात धुतल्याच्या नंतर कंगव्याने विचारल्यावर, पण ते कपड्याने गाळल्याच्या नंतर सगळंच काही निघतं, त्याच्यामध्ये काहीच राहत नाही. त्याच्यामुळे मग त्याच्यानंतर मी कपड्यानेच गाळायला लागले, नाही तर अगोदर एकदा दोनदा मी गाळणीनेच गाळलं होतं.
ते डोक्यात चिकटून बसतात ते छोटे छोटे कण. त्याच्यामुळे हे असा कॉटनचा कपड्याने गाळलं ना की व्यवस्थित होतं, त्याच्यामध्ये काहीच राहत नाही. पहा किती छान तेल तयार झालेलं आहे आपलं आणि नक्कीच याने डॅन्ड्रफ जातो. याच्यात जर तुम्हाला वाटलं तर उकळताना थोडीशी कोरफड जरी ॲड केली तरी चालेल. त्याच्यानंतर आता मटकीला थंडीमध्ये मोड येत नाहीत, बऱ्याच ताईंची ही कंप्लेंट आहे, याच्यावरती आम्ही एकदा दोनदा दाखवलं पण होतं. तर मटकी भिजत घालताना ना कोमट पाणी करूनच भिजत घालायचं. उन्हाळा असो हिवाळा असो काही असो, उन्हाळ्यात तर मोड येतातच कसंही घातलं तरी, पण थंडीत हमखास कोमट पाणी करा, थोडंसं कोमटपेक्षा गरम, आणि त्याच्यात भिजायला घाला. पहा नक्कीच मोड येते. आता उद्या मी पुढची प्रोसेस दाखवन. इथं मी कोमट पाणी करून त्याच्यामध्ये भिजायला घातली आहे मटकी. आणि मटकी ज्यावेळेस आपण मठ घेतो त्यावेळेस आपण बारीक पाहून मठ घ्यायचा. बाजारामध्ये खूप साऱ्या प्रकारचे विविध प्रकारचे मठ असतात. आपण मोठा दिसणारा शाईन असणारा मठ हा चांगला आहे, दिसायला चांगलं पाहून आपण घेतो, पण तसं नसतं. छोटा मठ घेतला ना आपण तो भलेही दिसायला चांगला नसावा पण तो गावरान असतो आणि त्याची टेस्ट पण चांग म्हणजे एक छानच लागते कम्पेअर टू मोठ्या मठाच्या. त्याच्यामुळे कधी पण घेताना छोटा मठ घ्यायचा, त्याला मोड पण छान येतात आणि मटकी आपली टेस्टी पण होते. कधी कधी पहा आपण बाजारातनं मोठा मठ आणतो आणि त्याला खूप लांब लांब मोड आलेले असतात, म्हणजे मठ नाही मटकीच आणतो विकत डायरेक्ट, पण ते लांब लांब मोड आलेले मटकी आपण कितीही मसाले कितीही म्हणजे व्यवस्थित मन लावून केली तरी ती टेस्टी होत नाही. पण काही काही मटकी अशी असते की त्याला सिंपल जरी आपण हिरवी मिरची कांदा टोमॅटोमध्ये किंवा मिठाची जरी केली ना तरी ती छान लागते. तर याच कारणामध्ये मठाच्या क्वालिटी जाणून घ्यायचा फक्त प्रयत्न करायचा की कुठल्या मठाची क्वालिटी म्हणजे आपण घरामध्ये आणल्याच्या नंतर आपल्याला लगेच समजतं की समजतं की ही मटकी चवदार आहे आणि ही छान राहणार आहे, मग तीच क्वालिटी आपण किचनमध्ये आपल्या मेंटेन करायची. म्हणजे हे फक्त मठाच्याच बाबतीत नाही, इतर साहित्य पण आपल्याला एकदा वापरल्याच्या नंतर कळतं एकदा दोनदा की हे हे चांगलं आहे, तर मग तिथनं पुढं आपण तेच, म्हणजे मी तर शक्यतो तसंच करत असते. एखाद्या गोष्टीचा अनुभव आला की दुसऱ्या वेळेस मग अगोदर जी वापरतो ना ती लगेच कॅन्सल करून किराणामध्ये तीच गोष्ट भरायला सुरुवात करत असतो. तर चला मैत्रिणींनो, उद्या दाखवेल मी की याला कशा पद्धतीने मोड आणायला ठेवायचं. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.